Solapur महानगरपालिका वतीनं जे कर आकारणी केली जाते त्या कर आकारणीमध्ये पाणीपट्टी हा कर सर्वसगट सगळ्याच जनतेला पाणीपट्टी हा खाजगी कर आकारणी केली जाते. अध्यक्ष महोदय, अनेक लोक गोरगरीब ज्यांच्या घरी पाणी खाजगी नळ नाही पण त्यांना पाणीपट्टी मात्र खाजगी भरावं असं नोटीस दिलं गेलेलं आहे. मी आपल्यातर्फे शासनाला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन विनंती करतो की जो गोरगरीब आहे ज्यांनी खाजगी नळ घेतलं नाही, पूर्वी त्यांना सार्वजनिक नळपट्टी येत होतं पण त्यांनाही आता खाजगी दिलेलं आहे, ते न परवडण्यासारखं आहे, त्यांना खाजगी न करता सार्वजनिक नळपट्टी द्यावं एवढं तुम्हाला विनंती.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.